Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील कवाना तीर्थक्षेत्राच्या विकास कामासाठी भरीव निधी उपलब्ध करणार आमदार बाबुराव कदम कोहळीकर. कवाना येथे राज्यस्तरीय लेझिम स्पर्धा संपन्न. हदगाव तालुक्यातील कवाना येथे श्री संत नंदी महाराज पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गजानन अंतवार यांचे आयोजन शादुलवार यांच्या संयोजनातून शालेय विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय लेझिम स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटक आमदार बाबुराव कदम कोहळीकर, माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, भास्करदादा वानखेडे, तातेराव पाटील, निळू पाटील, विवेक कदम कोहळीकर यांच्यासह यात्रा कमिटी समिती, भक्त मंडळीसह तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिनिधी, नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते. तर प्रशासनाकडून तहसीलदार सुरेखा नांदे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, सह पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SB Bhise, doctor KC Barge, शिक्षक विस्तार अधिकारी सूर्यकांत बाचे, ग्रामसेविका सारंग मॅडम यांनी उपस्थिती लावली. लेझिम स्पर्धेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना कला व गुणाचे कौतुक व्यक्त करीत शिक्षकांच्या कार्याविषयी समाधान व्यक्त केले आहे. पाहूया आमदार बाबुराव कदम कोहळीकर काय म्हणाले.
त्याचबरोबर नंदी महाराज संस्थांच्या वतीनं हा यात्रा महोत्सव या आजच्या लेझिम स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय हिंगोली लोकचे माजी खासदार तथा तालुक्यावर 15 वर्ष नेतृत्व केलं असे आमचे नेते आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब, मंचावरील सर्व आदरणीय व्यासपीठ, सर्व कमिटी मंडळी, त्याचबरोबर परिसरातून आलेले स्पर्धेसाठी भाग घेतलेल्या तालुक्यातून व तालुक्याच्या बाहेरून आलेल्या सर्व शाळेतील शिक्षक वर्ग, गावकरी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, खर तर यात्रा सगळीकडे संपत येत चालल्या, बुडीत निघाल्या, परंतु कवाना येथील यात्रेनं वर्षानुवर्ष मग हे पारंपरिक जे आपले सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ह्या कार्यक्रमात.
मध्ये नांदेड जिल्ह्यात मागच्या वर्षी सुद्धा मला वाटते पहिला क्रमांक हत्तीच्या शाळेनं नेला. आणि खरोखरच कवाना यात्रेतील सर्व आयोजकाचं, नंदी महाराज संस्थानचे सर्व अध्यक्ष व संचालक मंडळीचं मनापासून आणि गावकऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही हे जे सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम स्पर्धा असो, कबड्डी असो किंवा अन्य कार्यक्रम असो, जपण्याचं काम करत आहात. या महाराजांच्या मंदिराच्या कामाला पहिली सुरुवात वानखेडे साहेब आमचे यांच्या माध्यमातूनच सुरुवात झालेली आहे. आणि भविष्यात मंदिर कमिटीनं सुद्धा मोठ्या प्रमाणात जे यात्रेसाठी जागा नव्हती ती जागा स्वतःच्या मालकीची घेऊन, दुसऱ्याची जागा विकत घेऊन स्वतःच्या मालकीची आता यात्रा कमिटीसाठी किंवा यात्रेतील दुकानासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. भविष्यात वानखेडे साहेब असोत किंवा आम्ही इथं एक भव्य मंगल कार्यालय उभारू. इथला ज्या काही सुशोभीकरणाचा विषय असेल ते लवकरच सोडू. मागच्या वर्षी सुद्धा काही रस्त्यासाठी निधी दिला होता, परंतु इथं बरेचसे काम आहे. तिथलं कंपाऊंड वॉलचं काम आहे, बाजूला रस्ता आहे, ते सुद्धा पुढच्या वर्षी तुम्हाला दिसूनच येईल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आपली माफी मागतो. वानखेडे साहेब उद्घाटनाला राहणार आहे, मला 1 वाजता अमरावतीला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं विवेक देशमुखांनी मला जायचं आहे. आपली सर्वांची माफी मागून मी पुढच्या कार्यक्रमाला जातो. वानखेडे साहेब उद्घाटन करतील आणि एक लेझिम स्पर्धा बघतील एवढी विनंती करतो, थांबतो.
परत एकदा सर्व कवानावासियांना, जमलेल्या सर्व मंडळींना
मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.